नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत मित्रांनो शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसची मित्रांनो जी की आपली तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, त्या परीक्षेच्या आपल्या उत्तर तालिका संदर्भात मित्रांनो एक सर्वात महत्त्वपूर्ण आता अपडेट मित्रांनो देण्यात आलेले आहे. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही या पाहू शकता जे काही प्रसिद्धी निवेदन आहे मित्रांनो, फक्त आता जे की पंधरा मिनिटं पहिले त्यांच्या ऑफिशियली संकेतस्थळावर देण्यात आलं आहे, ज्यामध्ये पहिली लाईन त्यांनी जे आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचं आयोजन जे की तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेलं होतं. तर आता हे जे की आपल्याला संपूर्ण काही माहितीच आहे, परंतु जे काही मेन मुद्दा आहे या ठिकाणी आहे जे की काय म्हटलेलं आहे पहा की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस जे की पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनची अंतरिम जे काही तात्पुरती उत्तरसूची आहे जे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं जे ऑफिशियल संकेतस्थळ आहे maha T E T dot in, जे की आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील याची लिंक्स उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये असाल तर मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे ते आपल्या चॅनलची, त्यामधून तुम्हाला सर्व काही अपडेट वगैरे परीक्षाची संपूर्ण काही माहिती आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. तर याच्या मित्रांनो जे काही संकेतस्थळ आहे यांचं ऑफिशियल संकेतस्थळ यावर जे मित्रांनो जे की एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच की मित्रांनो या ठिकाणी, अ, जे काही याची ऑफिशियल संकेतस्थळावर यांची संपूर्ण काही उत्तरसूची जी आहे आपली पेपर एक पेपर दोनची मित्रांनो जे की संकेतस्थळावर करण्यात आलेलं आहे. आणि समोर काय म्हटलेलं आहे की परीक्षेसाठी पेपर एक क्रमांक जो काही पेपर दोन यावर प्रश्न प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्याय उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास परिषदेकडे दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस ते जे की सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत जे की पाठवता येतील. या आपल्याला जे आहे मित्रांनो सत्तावीस तारखेपर्यंत जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही उत्तर जे काही योग्य निवडलेलं आहे परंतु त्यामध्ये तुम्हाला काही आक्षेप वगैरे असेल या उत्तरसूचीमध्ये, तर मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी जे काही आक्षेप आहे तो तुम्ही सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत त्या ठिकाणी घेऊ शकता. समोर म्हटलं आहे सदर आक्षेप किंवा त्रुटी बाबतचे निवेदन पुराव्यासह maha T E T dot in या संकेतस्थळावर परीक्षार्थ्यांनी लॉग इनमध्ये जे की उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे जे आहे परिषदेकडे जे की पाठवता येईल. तर आक्षेपाबाबत लेखी निवेदन, अ, सक्षम समकक्ष टपालाने किंवा ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. तर तुम्हाला आक्षेप वगैरे कसं घ्यायचा यासाठी आपण संपूर्ण स्पेशल डिटेल एक व्हिडिओ दुसरा व्हिडिओ बनवू मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट त्या ठिकाणी मित्रांनो जे काही पाहायला मिळणार असतील. तर या ठिकाणी खाली म्हटलेलं आहे की विहित मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञाच्या अभिप्रायानुसार जे काही अंतिम अंतिम उत्तरसूची जे काही अवकाश प्रसिद्ध करण्यात येईल असं उमेदवाराची यांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजेच की ही जी तात्पुरती आन्सर की आपल्याला जे देण्यात आलेली आहे, यानंतर जे काही यामध्ये काही तुम्हाला आक्षेप वगैरे असले तर तुम्ही यामध्ये आक्षेप वगैरे पाठवू शकता. यानंतर जे आहे याची जी फायनल लिस्ट असेल, जी काही फायनल यादी असेल, जी की दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणारी आहे. तर आता ज्या ज्या विद्यार्थ्याला आन्सर कीची प्रतीक्षा होती त्यांनी लगेचच्या लगेच जे काही यांचं महा टी ई टीचं ऑफिशियल संकेतस्थळ आहे त्यावर तुम्ही व्हिजिट करून त्या ठिकाणी तुमची जी आन्सर की आहे त्या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडथळे किंवा प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा जो आपला ऑफिशियल टेलिग्राम ग्रुप आहे त्या ठिकाणी देखील जॉईन करून मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला अधिकची मदत मिळवून घेऊ शकता. तर असे होते अपडेट. अपडेट आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.